नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदयला आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार हो. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये संघर्ष सुरू आहे.
चीनने अमेरिकेतून येणारं सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याच्यावरती 15% आयात शुल्क लादले हे तुम्हाला माहीत आहे. याच्यामुळे अमेरिकेत सोयाबीनचा बाजारभाव कोसळलाय आणि तिथला कास्तकार बांधव यंदाच्या वर्षी मे महिन्यात जी सोयाबीनची पेरणी सुरू होणार आहे तर यावर्षी सोयाबीनची पेरणी ही अमेरिकेत घटू शकते. आणि अमेरिका हा जगातील सर्वात महत्त्वाचा सोयाबीन उत्पादक देश आहे. ब्राझील पाठोपाठ अमेरिकेचा क्रमांक हा दुसरा लागतो. दुसरीकडे अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी घटली तर साहजिक आहे उत्पादन घटणार, भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. ही जी तफावत असणार आहे ती आपल्याला मे महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभाव वाढीसाठी कारणीभूत ठरताना दिसणार आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या 10 ते 10.5 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे, तो जर 31 मे पर्यंत 11 डॉलर प्रतिबुशेलपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. त्याशिवाय चीन भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात करण्याची तयारी दाखवतोय. भारतात सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आहे आणि सरकार सोयाबीनची विक्री कधी आणि कुणाला करते ही पण गोष्ट आहे. यामुळं सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला खूप मंदी अथवा तेजी जरी मे महिन्यात दिसली नाही तरी बाजारभाव हे चढे राहतील असं मत आहे. अशा परिस्थितीत सोयाबीनची बाजारभाव पातळी ही प्रामुख्यानं 4000 ते 4500च्या दरम्यान मे महिन्यात दिसू शकते असं जाणकारांचं मत आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये 4500च्या वर सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव जाऊ शकतो, पण अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते 4500चा भाव आपणास मिळत असेल तर इथं सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.